बिग बॉस मराठीच्या घरातून बाहेर पडल्यानंतर संग्राम चौगुले हे नुकतेच त्याच्या इंस्टाग्रामवर लाईव्ह आले होते. यावेळी त्यांनी अनेक धक्कादायक खुलासे केले. विशेषतः अभिजित सावंत बद्दल त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केलं. अभिजित हा दोन्ही टीमच्या मध्ये स्वतःचाच फायदा करून घेत आहे असं ते म्हणाले.
आता अभिजितला तिथं नॅशनल ट्रबल करणार कोणीच नव्हतं आणि मी बाहेरून बघून गेलो होतो, त्यामुळे मला माहिती होतं की अभिजित ह्यांच्यासमोर काय बोलतोय, बी टीमच्या जवळ जाऊन काय बोलतोय. सो स्वतःला सेव्ह करत तो इथपर्यंत आला होता. आणि आता ए टीम मधली माणसं निघून गेली होती आणि बी टीम मधली जी माणसं होती त्यांच्यातल्या आता वीक माणसाला तो एक एक कमी करेल आणि रेस्ट टॉप 5 मध्ये गेल्यानंतर तो म्हणेल की आता मला इंडिव्हिज्युअल खेळायचं आहे, किंवा आता पण तो म्हणत होता की मला आता इंडिव्हिज्युअल खेळायचं आहे. सो हा जो प्लॅन आहे तो फक्त मलाच माहिती होता. आणि ज्यावेळी मी तो प्लॅन एक्सपोज केला अंकिता पुढे, त्यावेळी तिला कळालं की नाही असं नाही, असं नाही. पहिल्यांदा नाही म्हटली, नंतर ज्यावेळी मी सांगितलं की असं नसतं तर मग अभिजितला त्या अंड्याच्या टास्कमध्ये शेवटपर्यंत का ठेवलं असतं? कारण निकिता तो प्लॅन होता की त्याला सेव्ह करायचं, तो कॅप्टन झाला तरी पण चालेल, पण पॅडी दादा आणि अंकिताने कॅप्टन व्हायचं नाही. आणि त्यांच्याच टीममधला जो डीपी होता, जो आपल्याकडचा आहे, त्याला पण कॅप्टन करायचं नाही, हे पण त्या डोक्यात होतं. त्यामुळे कसं आहे की ह्या लोकांना तो प्लॅनच कळत नव्हता कसं जायचं आहे. तर मागं सगळे मिळून मला मागं ट्रोल करत होते की यांना असं नाही केलं पाहिजे, हा त्या जान्हवीशी जास्ती बोलतो, त्याचं लग्न झालंय, किंवा मग हा आत्ता आलाय, ह्याला काय गेम कळत नाहीये. ह्या गोष्टी ते मागं बोलत असतील, कारण त्या मला कळायला नाहीत. आता आल्यानंतर त्या गोष्टी बघून मला फायदा नाहीये. जाताना जेवढ्या गोष्टी बघून गेलो होतो त्यात असं सरळ सरळ कळत होतं की अभिजित दोघांना पण फसवतोय. म्हणजे दोन माकडांच्या भांडणामध्ये, दोन मांजरांच्या भांडणामध्ये माकड कसं काय लोणी घेऊन जातं, त्या प्रकारे अभिजित फक्त आपला फायदा घेऊनच खेळायचा. मला जेव्हा पाठवलं आतमध्ये त्यावेळेस यांना बी टीमला वाटलं की मला तिथं अरबाजशी भांडायलाच पाठवलं, तर असं बिलकुल नव्हतं. त्यामध्ये मला डायरेक्ट पहिल्यांदा सांगितलं की तुम्हाला अरबाजशी लढायला पाठवलंय, तर तुम्ही त्याला डायरेक्ट धरा आणि बाजूला व्हा. ती गोष्ट मी केली. नंतर दुसऱ्या टास्कमध्ये पण सेम त्याने केलं की तुम्ही बाकी काय करू नका, अरबाजच्या मागे लागा. म्हणजे मी काय अरबाजशी भांडायला तिथं आलो का? अरबाज सोडून दुसरा कोणी असतं ना तरी पण मी हेच केलं असतं.
पुढे ते म्हणाले, बिग बॉस मध्ये आता स्पर्धक म्हणून नव्हे तर होस्ट म्हणून येता येईल का हा मी प्रयत्न करेन. तर तुम्हाला संग्राम चौगुले यांना होस्ट म्हणून पाहायला आवडेल का हे नक्की कळवा.